नमस्कार, शुभ स्वागतम. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने वालावलच्या दत्तप्रसाद मुणगेकर आणि परिवाराच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. दत्तप्रसाद मुणगेकर आणि परिवार सविनय सादर करीत आहेत देखावा संत श्रेष्ठ गोरोबा काका. संपूर्ण जगातील सर्वश्रेष्ठ राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपतींचा हा महाराष्ट्र संतांची भूमी म्हणूनही ओळखला जातो. याच महाराष्ट्रातील एक महान संत म्हणजे गोरोबा काका, जे नामदेव महाराज व ज्ञानेश्वर महाराजांचे समकालीन. इसवी सन बाराशे सदुसष्टमध्ये काकांचा जन्म, तर वीस एप्रिल तेराशे सतरा हा समाधीचा दिवस. तेर गावातील कुंभार घराणे हे धार्मिक व सदाचारी. संत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माधवपंतांना ओळीने आठ मुले झाली खरी, पण सगळी जन्मतः अचल. पंढरीच्या विठुरायाने माधवरावांच्या अंतरीचे दुःख जाणिले. ब्राह्मणाच्या वेशात दर्शन देऊन ज्या जागी त्या आठ बालकांना मूठमाती दिली, त्या स्मशानातील जागा खोदून जिवंत बालके बाहेर काढली. यातील सात जणांना स्वतःसोबत विठुराया स्वर्गलोकी घेऊन गेला आणि सर्वात लहान बालकाला माधवराव व रखुमाईच्या हाती स्वाधीन केले. गोरीतून या बालकाला बाहेर काढले म्हणून प्रत्यक्ष देवानेच नामकरण घडविले गोरोबा, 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 जे पुढे जाऊन संत श्रेष्ठ गोरोबा काका या नावाने प्रसिद्धीस पावले. गोरोबा काकांची एक विठ्ठल भक्तीची गोष्ट खूप प्रचलित. आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या नामस्मरणात गोरोबा काका आपल्या कुंभार कामात मग्न. नामजपाच्या तालावर त्यांचे पायाखाली माती मळण्याचे काम अगदी तल्लीन होऊन चालले असतानाच त्यांचा मुलगा रांगत रांगत त्या मातीत पोहोचला. गोरोबा काकांनी आपल्याच तंद्रीत त्या मातीत आपल्या पोटच्या पोराला अक्षरशः तुडविले. ते बघून बाळाच्या मातेच्या काळजाचा ठोका चुकला. पण प्रत्यक्ष पांडुरंगाने आपल्या परमभक्ताच्या म्हणजे गोरोबा काकांच्या बालकाचे रक्षण केले. हाच देखावा दत्तप्रसाद मुणगेकर आणि परिवाराच्या वतीने गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आपल्या सर्वांसाठी सविनय सादर.